एमएलसीच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेने उमेदवार उभा करून जी बिनविरोध निवडणूक होणारी होती तिला उमेदवार उभा करून आमच्या राज्य चिटली मंडळाच्या नेत्यालाच त्यांनी प्रथम एक दणका दिला त्यांना त्यान त्या निवडणुकीमध्ये हार पत्करावा लागले त्याच्यानंतर मग निवडणुका लागल्यानंतर टोटल जिल्ह्या राज्यामध्ये आम्हाला सहा सीट दिल्या त्याच्यामध्ये पाच सीटमध्ये त्यांनी शिवसेनेने अपोजिशन आमच्या अपोजिट सर्व उमेदवार उभे केले यामुळे एकच झालं का आमचं सांगोल तर, तर सांगो एक सिलेदार निवडून आले रायगडमध्ये आमचे जे चार उभे होते ते चारही पडले एक मला वाटतं विदर्भामध्ये होते काय त्यांचं नाव माझे आता लक्षात येत नाही ते, ते सुद्धा पडले आम्हाला जवळजवळ रायगडमध्ये आज कुठल्याही परिस्थितीत या महाविकास आघाडीच्या मंडळीकडून साथ मिळाली नसल्यामुळं आम्ही या निवडणुकीमध्ये हरलो ते झाल्यानंतर ही मीटिंग मी घेत त्या मीटिंग मध्ये सांगितल्यानंतर आमच्या नेते मंडळीचा असा इथल्या स्थानिक जसा मी आहे नारायण शेठ आहेत बालू शेठ आहेत काशीनाथ पाटील समोर ही चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितला हा निर्णय आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा आमचा होत नाही आपल्याला चिठलीच बंडला करत जावं लागेल मी सांगितलं ला दहा पंधरा दिवसात चिठलीच बंडला करून आपण निर्णय घ्यावा काय बोलतात माझा वैयक्तिक मत आहे का आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडावे परंतु त्याला पंधरा दिवस झाल्यानंतर आम्ही जैनबाईंच्या इथं गेलो चौघच गेलो होतो मी शेठ नारायण शेठ काशीनाथ पाटील की आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडूया जे तुम्हाला मगाशी सांगितलं जयंतबाईना फसवले इथं पाची यांच्या विरुद्ध उभे केले सर्व त्यांच्या समोर मांडल्यानंतर जयंतबाईंनी मला अशा पद्धतीने सांगितलं किंवा तिथल्या सर्व कमिटीनी की आपण इंडिया आघाडीत आहोत आपण बाहेर पडू शकत नाही मी तिथून आल्यानंतर परत एकोणतीस तारखेला मीटिंग लावली का आपण याच्या अगोदर सांगत होतो टोटली का आपण काही झाला जिल्ह्यात राज्यात कुठेही झाला तरी पनवेल उरण महाविकास आघाडी आपली कायम असेल हे करत असताना मला त्या मध्ये सुद्धा शेवटपर्यंत काय उत्तर तसा मिळाला नाही त्या उत्तराची मी अपेक्षा करत होतो का आपण काहीतरी आमची इथली स्थानिक नेते मंडळी गेली वीस वर्षे महाविकास आघाडीच्या सोबत आहोत आपण त्या पद्धतीने काम करू आणि त्याचं उत्तर देऊ पण मला उत्तर काही नाही शेवटी शेवटच्या याच्यात मला सांगितलं आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकत नाही मग मी त्यांना सांगितलं मला महाविकास आघाडीत राहायचा नाही मी बाहेर पडलो आणि मी शेका पक्षात आज सुद्धा आहे अजून मी काय शेका पक्षातून बाहेर गेलेला नाही महाविकास आघाडीतून बाहेर आलेला आहे आजच्या दिवसाला तुम्ही तुम्हाला बोलवण्याचं कारण हेच आहे का उलट सुलट चर्चा चालू असते ते तुमच्या कानावर जाव त्याच्याकरता मी आज आपल्या मंडळींना आहेत मी जवळ जवळ सत्तेचाळीस वर्ष हो। शेतकरी कामगार पक्षात काम करतो त्यावेळेचे आमचे नेते दीपा पाटील असतील चौऱ्याहत्तर वर्ष वय आहे त्याच्यामुळे थोडेसे कमी पडतो अशी सर्व मीनाक्षी ताई प्रभाकर पाटील मोहन पाटील आमचे या भागातले जनार्दन भगत इराजी कारकर जिप्पर शेट वाजेकर अनेक आणि मी स्वतः या चौऱ्याऐंशी आणि एक्के च्या आंदोलनात काम केलं एक्क्याऐंशी के च्या आंदोलनामध्ये माझा फोटो आहे त्याच्यात मी मार खालेला आहे एसआरपीचा ती केस सुद्धा झाली होती आज सुद्धा मी आपण सर्व पत्रकार आणि मीडिया वाले आहात तुम्हाला कल्पना ही नावं सहजासहजी येत नाही काम केल्याशिवाय कोणाची पुस्तकामध्ये नावं छापली जात नाही तो माझा फोटो सुद्धा आहे तुम्हाला पाहिजे तर मी कधी देऊ शकतो आमच्या उरण पनवेलच्या आता आपण सर्व उरण पनवेल वालेस आहात सर्व ते त्या नवी मुंबई मधल्या तुम्हाला माहिती आहे आणि आता सुद्धा आमचे समजा त्या भागातील नाही म्हटलं तरी आज महाराष्ट्र रघुनाथ शेठ दशरथ शेठ साखळे शेठ अनेक मंडळी अशी जी त्यांच्या सोबत मी काम केलं आहे आणि आज सुद्धा आमचे नेते आहेत जयंत पाटील आहेत बालू शेठ आहेत नारायण शेठ आहे मामा आहे अर्चन सिंग आहे कानपिले आहेत आरिफ दाखवे आरिफ पटेल कित्येक मंडळी आहेत त्यांच्यासोबत मी प्रामाणिकपणे काम केलंय म्हणून आज माझी पक्षामध्ये एक कार्यकर्ता मी नेता मानत नाही लोक मला समजतात नेता पण मी आज सुद्धा कार्यकर्ता आहे सकाळी सुद्धा घरी मच्छी देऊन आलो कार्यकर्त्याप्रमाणे त्याच्यामुळे काय मला त्याच्यात लाज वाटण्याचं कारण नाही आणि अशा परिस्थितीत मला असं वाटायला म्हणजे का आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडून आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना बोलवून त्यांच्यासोबत चर्चा करून ते ज्या पद्धतीने काय आपल्याला निर्णय सांगतील त्या पद्धतीने आपण जाण्याचा नाही जायचा परत मी तुम्हाला त्यांच्याशी बोलल्यानंतर पत्रकारांना बंधुना बोलवून घेईन आज आमचा निर्णय झालेला आहे मी अजून कार्यकर्त्यांशी चर्चा केली नाही शेवटी कार्यकर्त्यांच्या जीवावर आपण आहोत पक्ष काय नेत्याच्या याच्यावर चालत नसतो कार्यकर्ते नसले तर काय त्याच्या पक्ष चालवण्याची क्षमता नसते आज जर बघितला माझ्या हयातीतला विषय मी एकोणतीस तारखेला मिटिंग घेतल्यानंतर पक्ष कार्यालय आमचा पूर्वीचा होता शेका पक्षाचा त्याचा नवीन रिन्युवेशन झाला त्या जागेत तीस तारखेला जायचं म्हटल्यावर मला वास्तविक आम्ही कुठली पुण्यतिथी असेल जयंती असेल तिथं आम्ही एकमेकाला फोन करून आल्यानंतर त्यांना हार घालणं पूजन करणं रीज कापणं मला तिथं सुद्धा बोलवला नाही हे ताबत मी एकोणतीस ला महाविकास आघाडीतून बाहेर पडतो त्यांनी सांगितलं मी आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत आहोत दुसऱ्या दिवशी मला एक ट्रीटमेंट देतात आता याला काय कोणाचं त्याच्यात हात आहे कोणी काय चालवतो मला माहिती नाही पण असा नको होता आणि अक्षय तृतीचा दिवस होता तरी मी स्वतः दीड वाजता त्या माझ्या ऑफिसमध्ये मा मी आज सुद्धा माझा ऑफिस बोलतो लक्षात घ्या बंद नो तिथं जाऊन मी दर्शन घेतला माझ्या पद्धतीनं आली आज सुद्धा कार्यकर्त्यांची का मीटिंग लावली मी काय अजून पक्ष सोडलेला नाही महाविकास आघाडी सोडले आज सुद्धा मला आमंत्रण द्यायला पाहिजे होतं पण ते आणि मला असं बाजूला सारायचा त्यांचा सध्याच्या परिस्थितीत तसा दिसतो परंतु मी उद्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या तिन्ही तालुक्याच्या मिटिंग घेणार आणि त्यांच्यासमोर माझी जी काय आहे खंत ती मांडणार आणि त्याच्यानंतर काय निर्णय घ्यायचा ते ताबडतोब तुम्हाला उद्या मी सांगू शकतो संध्याकाळी परत तुम्हाला उद्या बोलवीन आज काय नाश्ता दिला असेल तर संध्याकाळी जेवण देईल जेव शेवटी अन्नदान हा फार महत्त्वाचा असतो हा त्याच्यातून सर्व चालतो पहिला तुकाराम महाराजांच्या मनीप्रमाणे पहिला पोटोबा नंतर विठोबा तर तशातला मी आहे पहिला पोटोबा बघतो नंतर विठोबा भयंकरच त्रास होतो आणि माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला अशा पद्धतीची वागणूक मिळत असेल तर ते चुकीचं आहे आणि मी तुम्हाला सांगतो बरीचशी मंडळी माझ्या नावाने का यांना काम पाहिजे म्हणून हे बाहेर दुसऱ्या पक्षात चाललेत माझा व्यवसाय सत्तेचाळीस वर्षापूर्वी जो होता तो आज आहे माझे आजोबा किराणा दुकानदार वडील किराणा दुकानदार पद्धतीने काम टेंडर भरल्याशिवाय मिळत नाही आज मी एक क्लास पेक्षा माझी जी काम करण्याची पद्धत आहे क्वांटिटी वाईट ब्रिजेस बनवणं येते ते भरपूर मोठा माझा त्याच्यातली एक आमची टीम तयार आहे पण का म्हणून कामांकरता जातो किंवा इतर काय कोणाला वाटेल कशात करता चालेल मी कोणाला काय घाबरत नाही मी पत्रकारांना फोन करून विचारतो आमचे मित्र विजय कडू असतील तर विचारा व माझा फोटो का तू छापला त्यांना विचारला होता विजय कडूना आणि जो प्रीतमचा नाव घेतला होता ते आता छापायचा होता माझा कशाला नाही भाऊ तसा काय नाही पण ज्या पद्धतीने कोण जेम मात्र बोलतो कोण भाऊ मी कधी जनार्दन शेठ म्हणून बोललो नाही जे मात्र नगरपालिकेत सुद्धा तोच नाव माझा प्रत्येक आहे अशा पद्धतीने बोलवण्याचं कारण काय विनाकारण माझ्या नावाचा जे ज्या पद्धतीने का वागणूक बंधनकारक राहील धन्यवाद झालो किंवा ते मशालचं चालू महाला राष्ट्रवादी काँग्रेस सोबत झालो परंतु बाजूला पक्षाला आपला हक्क सोडलेला नाही त्यांनी त्याला अनेक आपल्यासारखे अनेक देशांनी असा एक लक्षात घ्या बालाराम पाटलांनी हट्ट सोडलेला नाहीये तुम्ही सांगता बरोबर आहे मग मग मशाल घेता वेगळी तो हट्ट सोडला होता असं तुम्हाला वाटत नाही का अरे ना? काय अरे अरे पण शेवटी आला ना बाबा सांबर काय टाकला आणि घुसल काय टाकली एकच हिशोब येतो त्याचा हिशोब ये काय निघतो आला ना त्याच्यात काय मी मी किती वेळ तरी केलेली आहे असा काय विनंती काय भाऊ आपण स्वतंत्र लढूया याच्यापेक्षा काय विनंती करणार याच्यापेक्षा मी काय विनंती नाही तू विचार पण त्यांना विचार अरे आता कसा असतो तुला मार्केटला माल विकायला गेल्यावर त्याच्याकडे गे गे गिराक जास्त जातो हा आणि ज्याच्याकडे जायचं नाही त्याच्यामुळे त्यांना पोटनुखी वाटत असेल आता मार्केट चालतो ना जसा आज मार्केट आहे ना काही पक्षांचा तिथंच लोक जातात मग नाही जात दुसऱ्या पक्षात तसा बा... एक मिनिट जर त्याला जर अरे एक मिनिट ते आता त्याला समाधान वगैरे जसा राज्याचा हा तुझ्या लक्षात आला ना लोकांच्या मनात बघा तुम्हाला सांगतो कुठलीही गोष्ट असेल ना ती मनात अशी असतो का ज्याचा चालतो त्याच्यावरच लोक डगर मारत असतात तो कसा खालील प्रत्येक प्रत्येक माझा काय त्रास त्याचा त्यांना माहिती मी प्रामाणिक काम करतो तुम्ही पत्रकार मंडळी ओळखता कित्येक वर्षे मी भले फुल ना फुलाच जाहिरात देतो काही काना मी असा कधी ना बोलत का त्यावेळी तू कुठल्या पक्षाचा कुठला पत्रकार कधी ना विचार न केली रेग्युलर चालू आहे माझा आज सुद्धा चालू आहे फक्त इलेक्शन पिरियड मध्ये मी बोललो होतो जायरे टाकू नका ते मग तुम्हाला कुठतरी याच्यामध्ये अडचण होतो एवढाच सांगितला होता कधी कोणत्या भविष्यात भविष्यात का माझ्यासोबत कार्यकर्ते राहतील त्यांचा मी कारणा नोकरी धंदा आज काय चाललाय गरिबाची काय अवस्था आहे

त्यांच्या मुलांना नोकऱ्यांचा धंद्याचा या सर्व गोष्टी मिळाल्या पाहिजे त्याला काय मला माहिती त्यांना काय वाटावं त्यांचा विषय आहे एखाद्या हे एखाद्यानी संशय घ्यायचा ठरला मग तो काही घेऊ शकतो ना मी आज सुद्धा शेका पक्षात आहे त्यांना कोण कोण काय लागायची मग आज का मिटिंग घेतली हो मी ज्यावेळी सत्तावीस मार्चला मीटिंग घेतली एकोणतीस सा, ला घेतली काने मला बोलून घेतला सकाळी बसतो तेवढा मोठा ऑफिस ऑफ उद्घाट परत मी उद्घाटन करतो हे घेतो का मला बोलवला नाही अरे माझा तो प्रश्न आजचा नाही बाबा तुला काही विचारू शकतो आजचा प्रश्न नाही हा इतकी चांगलीच माहिती एकाकीच दिली पंचेचाळीस हजार मतदारांमध्ये एकोणनव्वद मत मागवा मदत मागील आपण गेल्या वेळ तीन नंबरला दोन नंबरला आलो यांच्या मतामुळे महेश पाटील जर निवडून आले तरी त्यांनी नक्कीच घेतलेला होता अशा वेळेला प्रीतम उरण मतदारसंघ खूप चांगल्या पद्धतीने आता बांधला अजून पुन्हा नव्याने सुरुवात केली असताना जर तुम्ही भाजपात गेलेत तर प्रीतमच्या राजकीय भवितव्य धोक्यात येईल की नाही येणार राजकीय भवितव्याचं काय काम करेल तो पुढे जातो कुठल्याही पक्षात कुठल्याही पक्षात त्या सर्व कोणाच्या नावावर पक्ष दिलेला नसतो जो काम करतो काम था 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 तो जातो पुरे कोणाचं उदाहरण द्यायची गरज नाही काम करणारच मनुष्य पुढे जातो पत्रकारी मध्ये सुद्धा बोलणारच मनुष्य काय बोलतात चिंद्या आणि सोन्याचा असतो ना तशातला काळ हा जो बोलतो त्याच्या चिंद्या विकल्या त्यांना सोनेवाला बसलेला आहे हा कोण नुसतं नाही बोलवलं मी बोलवली पत्रकार परिचय याच्यामधून आपण पक्ष म्हणून कोण मांडलं ना मी सांगितलं आपल्याला उद्या कार्यकर्त्यांची मीटिंग लावतो बाई बाकी निर्णया विरुद्ध मी काय भूमिका घेतो होती हे पालत नाही निर्णय आम्ही कार्यकर्त्यांनी सांगितलेले त्यांनी सांगायला पाहिजे का आपण हे करायला पाहिजे का नाही ते बघायला पाहिजे कशामुळे हे होतं हे त्यांनी बघायला पाहिजे ना मी काय पक्षाच्या विरुद्ध तुम्ही बोलता जयंत असा काय विषय नाही हा ना एक, एक मिनिट मी तुम्हाला सांगतो आपण उभा राहतोय माझ्यावर येऊ आरोप होत गेले का प्रीतम मात्र महेश बालदी ला निवडून आणण्याकरता उभा केलेला आहे एक मिनिट झाला एक महेश बालदी ला निवडून आणण्याकरता केलाय कुठला बाप मुला पडण्याकरता उभा करील एकोणनव्वद हजार मत ची झाली ती अशी नाही झाली ना कोणी तुमचा मुलगा असला कुठेही तुम्ही तू विचार पाठवता काही बोलायचं तोंडातून येतो मग ते बोलत नसतात बोला विजय काय जो निर्णय आलाय तो मान्य केला पाहिजे

त्याने आग्रह केला होता मी त्यांना त्यावेळी सांगितलं पनवेल मधून जर तुम्ही सांगता प्रीतमनी उभा राहावा तर उरण मतदारसंघ वाऱ्यावर सोडाचा का हा माझा त्याच्यातला मुद्दा होता कारण जवळजवळ जात त्यांना कोणी वाढी नाही त्यावेळी बालाराम पाटलांना विचारूनच प्रीतम काम चालू आणि तुम्हाला अजून एक सांगतो मी शेवटच्या याच्या जैन आम्ही सर्व गेले असता स्पष्ट सांगितलं होतं का मला उडणमधून उभा राहायचा आहे आपण जर मला उमेदवारी दिली नाही तर मी अपक्ष उभा राहील त्याच्यानंतर मला आपल्या शेतकरी कामगार पक्षाने बी फॉर्म दिले ती का माझीच नाही ना तर मी अपक्ष राहणार होतोच ना अपक्ष राहत नाही का महाराष्ट्रामध्ये अनेक राहतात कस काय बंडखोरी कोण बोलेल बंडखोरी आघाडी आघाडी तुम्हाला सांगतो आघाडीच्या शेवटच्या याच्या याच्यापर्यंत क्षणापर्यंत निर्णय होत नव्हता बंडखोरी करायला का मी येणे मी बोललो होतो म्हणून मी केली का बंडखोरी तुम्हाला आली का नजरेस मी एकटा लढलो ती बंडखोरी म्हणता येणार नाही त्यांनी सुद्धा बंडखोरीच केली ना शिवसेनेने पाच ठिकाणी उमेदवार उभे करून एक मिनिट जरा शिवसेनेने सुद्धा उमेदवार उभे केले का नाही आमच्या बालाराम पाटलाला तुमच्या शिवसेनेने एबी फॉर्म दिला आम्ही इथून निवडणूक काढली मशालची घेऊन प्रांत ऑफिस पडेल तिथून निरोप आला परत काही बॉम्ब त्याने परत काढून घेतला मग एका नाचक्यपणा नाही झाले आमच्या जी पक्षाची शेका पक्षाची नाकप नाचक्कीच झाली ना मग अशा याच्याशीच मी सांगतो आपण एक, एक मिनिट तुला देतो बोला विचार तू सगळ्यांना मी उत्तर देईन काय असेल ते कदाचित चुकेल माझा त्याच्यात कारण मी पहिलीच पत्रकार परिषद आहे पण आम्ही त्या पद्धतीने सांगितलं

ते बघा तुम्हाला एक सांगतो आम्ही पक्षाचा प्रामाणिकपणे काम करत असतो जिथ नाही तिथं नाही सांगतो तुझ्यावर बंधन आहे का याच पत्रकार याच्यात काम करावा खूप दुसरे पत्रकार याच्यात जाऊ शकतो का नाही तसा हे आहे मला नव्हतं काम करायचा या विरो पनवेल मधून उभा राहायचा दहा वर्ष नगरसेवक होता तो पाच वर्ष विरोधी पक्ष काम केला त्याच्यावर डाग असला तर सांगा तुम्ही कुठल्या कोणी सांगावा का त्याने कुठल्या याच्याकडून दोन पैसे घेतले असा हे नसतो एकोणीसला सुद्धा नाही सांगितलं ना मला नाही उभार पहिल्यांदा मी असा व्यक्ती आहे पक्षातून बाहेर पडल्या दोन हजार सहा साली मी उभा राहिलो होतो पक्षाच्या सांगण्यावरून मी डायरेक्ट नगराध्यक्ष होतो त्यावेळी कुठूनही उभा राहू शकत होतो मी हे पालत होतो आणि ती पाळली मी पडलो मला दुःख नाही मी तेव्हापासून सायतला निवडणूक हा शब्द माझा संपला मग मी प्रीतमला प्रत्येक ठिकाणी वाट बदलत उभे केले तिथून निवडून आले चार चार एक ठिकाणीच तीन आले बालासाहेबांचा मुलगा आला त्याचा ता काम चांगला होता म्हणून तो आला आतुरला थोडे मातानी पडला असा काय होत नसतो बाबा कुठेही कोणी हे करावा आणि घाबरून कोणाला कोण हे नसतो एखादी गोष्ट तुला नाहीच करायची म्हटले तर घाबरण्याचा प्रश्नच येत नाही एक तुम्ही जबाबदार असं बोलू शकत नाही पार्टीनी मागितला होता का राजीनामा नेते मंडळींनी ते तुम्ही पहिले विचारा मग तो आरोप करा पाच काय तुम्हाला माहिती करता सांगतो नऊ गेलेत तुमच्यावर माहिती अपुरी आहे तेवीस पैकी चौदाच आहे ना ऐका ना अरे टोटल नऊ गेलेत